नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता शीतल ही कुसुमच्या घरी येते आणि सायलीकडे बघत लाजूनच हसते. तेव्हा आता सायली म्हणते की काय झालं ग शीतल? शीतल म्हणते की बाकी काही म्हण बरं का, पण अर्जुन दादा आणि तू एकदम मेड फॉर इच अदर आहात. तेव्हा आता सायली म्हणते की हे असं काय अचानक? तर लाजून शीतल तेथून निघून जाते. कुसुम म्हणते की अगं सायली, बाहेरचा मुक्काम म्हणजे अर्जुनचा मुक्काम तिने बघितला असेल म्हणून तिला असं वाटलं असेल. तेवढ्यात आता कुसुम तिच्या हातातील कपडे सायलीकडे देत म्हणते की घे तुझे कपडे. पण तेवढ्यात त्या कपड्यातून एक चिठ्ठी खाली पडते. ती चिठ्ठी बघून पटकन कुसुम ती चिठ्ठी उचलते आणि म्हणते की चिठ्ठी, थांब थांब, आता मलाच वाचू दे चिठ्ठी, असे म्हणत आता कुसुम ही सायलीकडे चिठ्ठी द्यायला तयारच नसते. तर सायली कुसुमच्या हातातून आता चिठ्ठी ओढण्याचा प्रयत्न करत असते. कुसुम काही ऐकायला तयारच नसते. कुसुम म्हणते की बघू दे ना, मागाशी मला वाचता नाही आले, आता वाचू दे मला ती चिठ्ठी. आणि पटकन सायली कुसुमकडून चिठ्ठी घेऊन ती वाचू लागते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेले असते की या कपड्यांमुळे मला तुमचा सुगंध माझ्यापर्यंत पोचला. अर्जुन म्हणतो की मला अजूनही तुमचा चेहरा दिसला नाही तरीसुद्धा तुम्हीच आजूबाजूला आहेत असं मला सतत वाटतं. चिठ्ठी वाचत असताना आता सायली खूप खुश होत असते. अर्जुनने लिहिलेलं असतं की आज पण मिसेस सायली तुम्ही माझ्या समोर का नाही आलात? मला तर माझं जग ना थांबल्यासारखंच वाटतंय. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की प्लीज माझ्यासाठी तुम्ही एकदा तरी बाहेर या ना, नाही तर मी विश्वास कसा ठेवू. आणि पटकन आता सायली लाजून चूर होते. कुसुम म्हणते की लाजली वाटतं आणि पटकन आता सायलीच्या हातातली चिठ्ठी कुसुम आपल्या हातात घेते आणि वाचू दे असे म्हणत कुसुम आता ती चिठ्ठी वाचते. सायली आता लाजत असते आणि जसे जसे आता कुसुम ती चिठ्ठी वाचू लागते तसं तसे आता सायली ही लाजून चूर होत असते. त्यानंतर पटकन सायली आता ती चिठ्ठी आपल्या हातात घेते आणि ती बघतच राहते. इकडे आता कल्पना आणि पूर्णाई ह्या बसलेल्या असताना रागाने अस्मिता तिथे येते आणि म्हणते की आता तन्वीला दुःखात बघून तुम्हाला खूप आनंद होत असेल ना? कल्पना म्हणते काय बोलतेस अस्मिता, आम्हाला असं का वाटेल? तेव्हा आता अस्मिता म्हणते की जेव्हा ती मुलगी होती तिला घराबाहेर काढलं, पण त्यापूर्वी तिला तर तुम्ही डोक्यावर घेऊन नाचला आणि जी मुलगी आपल्या अर्जुनवर जीव ओवाळून टाकते ती बसली घरामध्ये रडत. पूर्णाजी म्हणते की अगं अस्मिता, आम्हाला कळतंय. पूर्णाई म्हणते की आमच्या हातात काय आहे बरं अस्मिता? अस्मिता म्हणते की तन्वीचं भविष्य तुमच्याच हातात आहे आणि तन्वी रडत आहे, तुम्हाला दिसत नाही का? आणि तन्वी हीच आपल्या अर्जुनसाठी परफेक्ट जोडीदार असल्याचे अस्मिता आता पूर्णाई कल्पनाला सांगते. तीच आपल्या घरात सुख आणू शकेल असे आता अस्मिता बोलते. तेव्हा आता दोघीही काहीही बोलत नसतात. तर अस्मिता म्हणते की तुम्ही काय बोलणार, तुम्हाला आता काहीच बोलता येत नसेल ना, पण मी सांगते तन्वीच आपल्या अर्जुनसाठी योग्य आहे. अस्मिता म्हणते की पण काही जरी झालं तरी अर्जुनची बायको तन्वीच असायला हवी पूर्णाजी, आणि तीच तन्वी ज्या तन्वीला म्हणजे ज्या प्रतिमाला तू वचन दिलं होतं आणि तन्वीला तू नाच सून करणार होतीस. प्रतिमा त्याला काही आठवत नाही म्हणून तुम्ही त्यांचा गैरफायदा घेऊ नका असे अस्मिता बोलताच आता पूर्णाजी म्हणते की नाही, गैरफायदा तर तू घेती आणि आता आवाज खाली करून बोलायचा अस्मिता. तेव्हा अस्मिताला मोठा धक्का बसतो. अस्मिता म्हणते की त्या सायलीने हे सगळं खोट्या कॉन्ट्रॅक्टसाठी केलं, पण तन्वीचं खरंच अर्जुनवर मनापासून प्रेम आहे. तेव्हा तन्वीच्या घरात अर्जुनची बायको म्हणून यायला हवी, एवढंच मला सांगायचं असे अस्मिता आता पूर्णाई कल्पनाला सांगते. इकडे आता अर्जुन हा ओट्यावर बसून सायलीची वाटच बघत असतो. तेवढ्यात पुन्हा तो मुलगा आता शेजारी येतो आणि म्हणतो की अरे अर्जुन दादा, तुम्ही अजून इथेच आहात, गेला नाहीत का, किती वेळ झाला आहे? तर अर्जुन म्हणतो की अरे तू आला सुद्धा? तर तो मुलगा म्हणतो हो, आणि तो मुलगा निघून जातो. अर्जुन म्हणतो की यांच्या आठवणीत वेळ कसा निघून जातो तेच कळत नाही. आणि तेवढ्यात आता पाठीमागून अर्जुन अर्जुन असे करत चैतन्य तिथे येतो आणि अर्जुनला तिथे बसल्याचे बघता चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, इथे काय करतोयस? अरे मी तुला सकाळपासून फोन करतो, एकही माझा फोन तू उचलला नाहीस आणि इथे का बसलास? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की अरे सकाळपासून मिसेस सायली बाहेर येण्याची वाट बघतो, बघ ना अजूनही त्या बाहेर यायला तयार नाहीत. चैतन्य म्हणतो की अरे म्हणून तू सकाळपासून इथेच बसून राहिला? अरे त्या लैला मजनूने एकमेकांसाठी एवढं केलं नसेल एवढं तू करतोयस. चैतन्य म्हणतो की अरे मी 4-4 मीटिंग करून आलो आणि तुला सायली वहिनीसोबत एकही मीटिंग करता आली नाही, काय यार अर्जुन. अर्जुन आता उठून उभा राहतो आणि म्हणतो की हा ना यार, पण त्या बाहेरच येत नाहीये, कसं बोलावं आणि कसं त्यांना भेटावं हेच काही कळत नाहीये. आणि आता अर्जुन म्हणतो की काही जरी झालं ना आता मला त्यांना भेटायचंच असे म्हणत अर्जुनच्या डोक्यात आता पुन्हा एक आयडिया क्लिक होते आणि समोरूनच एक फुलवाला जात असताना अर्जुन त्याला बोलावतो आणि त्याला पैसे देत म्हणतो की दादा, हे या टोपलीतील फुले ना समोरच्या घरामध्ये द्यायची. तेव्हा तो माणूस म्हणतो की ठीक आहे. इकडे आता पेपरमध्ये तो माणूस आता टोपलीतील फुले टाकू लागतो. त्याच वेळेस अर्जुन वही घेऊन ती चिठ्ठी लिहितो आणि त्या चिठ्ठीला घडी घालून अर्जुन म्हणतो की दादा, ही चिठ्ठी या फुलामध्ये टाकून द्यायची बरं का ही फुलं. आणि आता तो फुलवाला ती चिठ्ठी घेऊन आता कुसुमताईच्या घराकडे जातो. तर तेवढ्यात चैतन्य डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की अर्जुन, तुझ्या प्रेमाची हद्द आहे. पण तेवढ्यात पाठीमागून मधुभाऊ तिकडे येऊ लागतात. तर चैतन्य अर्जुनला धरत म्हणतो की अरे व्हिलन आली. तर आता अर्जुन पाठीमागे बघतो आणि मधुभाऊ सुद्धा आता अर्जुनला बघत हात करत म्हणतात तुझ्या निर्लज्जपणाची हद्द आहे. आणि मधुभाऊ तेथून रागाने आप पुढे निघून जातात. आणि आता इकडे तो फुलवाला कुसुमच्या दरवाजात उभा असतो. तर तेवढ्यात मधुभाऊ तिथे येत म्हणतात की अरे सुभाष, तू इथे काय करतोयस आणि तुम्हाला बाजारात दिसला होतास ना. तेव्हा आता अर्जुन आणि चैतन्य फुलवाल्याकडे बघतात. तर कुसुम सुद्धा दरवाजात आलेली असते आणि कुसुम आता चैतन्य अर्जुनकडे बघते. तेव्हा अर्जुन मीच ते फुलं पाठवल्याचे आता कुसुमला खुणावतो. आणि तेवढ्यात कुसुम म्हणते की मधुभाऊ, अहो मीच फुलं मागवली, उद्या हार करून ठेवायचा आहे ना त्यासाठी. तर मधुभाऊ म्हणतात ठीक आहे, चांगलं आहे. आणि मधुभाऊ आतमध्ये जातात. तर सुभाष हा कुसुमकडे ती फुलं देऊन निघून जातो. तेव्हा कुसुम अर्जुन सायलीकडे बघते. नंतर आता कुसुम ही आतमध्ये येते. तर मधुभाऊ कुसुमला म्हणतात की कुसुम, अगं तो निर्लज्ज माणूस सकाळपासून तिथेच उभा आहे आणि तो आतमध्ये आला होता का? तर कुसुम म्हणते नाही.
तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की मग सायली बाहेर गेली होती का? कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ, सायली इथे इथपर्यंत सुद्धा आलेली नाही आहे आणि तुम्ही आल्यानंतर सायली ती तुमची पिशवी घ्यायला ती आली का ती? तर मधुभाऊ म्हणतात की बरोबर आहे. कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ, तुम्ही जास्त विचार करू नका, तो अर्जुन इथे बसेल बसेल आणि कंटाळून जाईल घरी निघून, तुम्ही शांत बसा बरं. तर आता कुसुम मोठ्याने म्हणते की सायली अगं फुलं आणलीत बरं का, हार करायचेत ना. तेव्हा आता सायली म्हणते की आत्ताच भाजीसाठी फोडणी दिली आणि तू कर ना हार. पटकन आता कुसुम ती फुलं घेऊन आतमध्ये जाते. पटकन आता सायली शेजारी येऊन कुसुम म्हणते की या फुलांचा हार नाही तर गजरा करायला हवा आणि कुसुम आता अर्जुनने ते फुलं दिल्याचे सायलीला खुणावते. तर आता पटकन ती फुलं घेऊन सायली त्यामधील चिठ्ठी वाचू लागते. त्यामध्ये अर्जुनने लिहिलेलं असतं की आता अंधार पडलाय म्हणून कदाचित ही फुलं कोमजलेली असतील, पण माझं तुमच्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नाही. पुन्हा आता सायली खुश होते. तर आता अर्जुन म्हणतो की आता तरी तुम्ही तुमचा चेहरा दाखवा ना मिसेस सायली, नाही तर तुम्ही खिडकीत तरी या आणि मला बघू द्या, नाही तर मी रात्रभर इथेच बसून राहील. आणि पटकन आता सायली ही हसतच आता खिडकीत येते. तर अर्जुनसुद्धा खिडकीसमोर आलेला असतो आणि प्रेमाने अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघू लागतात. तर अर्जुनला बघता सायली खूप खुश झालेली असते आणि त्या फुलांकडे आता खुणावत अर्जुनसुद्धा प्रेमाने सायलीकडे बघू लागतो. आणि पटकन पुन्हा अर्जुन आता त्या फुलांकडे बघतो तर सायली प्रेमाने त्या फुलातील चिठ्ठी आपल्या छातीशी कवटाळते. ते बघून तर अर्जुन खूप खुश झालेला असतो आणि प्रेमाने पुन्हा एकदा सायलीकडे बघत हसत आता अर्जुन म्हणतो की चैतन्य चल आता झालंय माझं काम. सायली अजूनच हसत लाजून चूर होती. आणि पुन्हा आता अर्जुन आता सायलीला खुणावतो तर सायली ही लाजून चूर झालेली असते आणि आता मी निघतोय असे आता खुणावूनच अर्जुन सायलीला सांगतो आणि प्रेमाने अर्जुन सायलीला बाय बाय करत तेथून जाऊ लागतो. तर सायली ही अर्जुनकडे बघत हसतच असते. इकडे आता कल्पना ही तन्वीकडे आलेली असते. तेव्हा तन्वी म्हणते की अगं मामी, किती तू काही दिवसापासून खूप थकल्यासारखी वाटते, तुझ्या चेहऱ्यावरती असा टवटवीतपणाच नाही आणि तो सगळा गेलाय. कल्पना म्हणते की अगं आत्तापर्यंत मी खूप विचार केला, कारण मला आता खूप अपराधासारखे वाटतंय. कल्पना म्हणते की आम्हाला आता असं वाटतंय की आम्ही तुझ्याकडे खूप दुर्लक्ष केलं, आम्ही एका परक्या माणसावरती विश्वास ठेवला, पण तू आमच्यावर प्रेमच करत राहिली तन्वी, असे कल्पना आता तन्वीला समजावू लागते. तन्वी म्हणते की मामी आता ती सायली आपल्या घरातून कायमची निघून गेली, तिची निगेटिव्हिटी सुद्धा आता इथे येऊ शकणार नाही, तेव्हा आता तू कायम हसत राहा असे आता तन्वी ही कल्पनाला सांगते. आणि असे म्हणत आता तन्वी ही बाहेर जाऊ लागताच अर्जुन हा दरवाजात आलेला असतो. अर्जुनला बघत तन्वी म्हणते की अरे अर्जुन, कधी आलास तू, आणि तुला तुझी कॉफी देऊ का किंवा मग डिरेक्टली जेवणच वाढू का तुला? तेव्हा अर्जुन रागाने तन्वीकडे बघतो आणि म्हणतो की तन्वी, हे घर माझं आहे आणि या घरात तू गेस्ट आहेस, तेव्हा माझ्या घरात मला काय लागतं ना ते तू मला सांगू नकोस.
तेव्हा आता अर्जुन म्हणतो की फक्त मला माझ्या मॉमला भेटायचं आहे आणि तू आता जाऊ शकतेस. तर हसतच तन्वी म्हणते की ठीक आहे आणि तन्वी जाऊ लागते. आणि आता तन्वी जाण्याचे नाटक करताच अर्जुन आतमध्ये जाऊन दरवाजा बंद करतो आणि कल्पना समोर येत म्हणतो की मम्मा, कशी आहेस तू? तर कल्पना पुन्हा आता बारीक चेहरा करते. अर्जुन म्हणतो की माझ्याशी एवढंही बोलणार नाहीस का आता तू? पटकन तन्वी पुन्हा पळत पळत दरवाजापाशी येते आणि त्यांचे बोलणे ऐकू लागते. अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली मम्मा, मला तुझ्यासोबत बोलायचे. पटकन अर्जुन आता कल्पना समोर शेजारी बसतो आणि म्हणतो की ॲक्च्युली तुझा राग कसा शांत होईल ना याची मी वाट बघत होतो, पण तुझ्या चेहऱ्यावरून तर तो गेल्याचा अजिबात दिसत नाही. तुला माझी बाजू समजत नाही आणि दिसतही नाही मम्मा. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे सगळं मी का आणि कशासाठी गेलं हे प्लीज तू शांतपणाने ऐकून घेशील का मम्मा? आणि आता कल्पना रागाने उठून जाऊ लागते. तर कल्पनाचा हात धरत अर्जुन म्हणतो की मम्मा, आज तुला ऐकावंच लागेल. तेव्हा पुन्हा आता कल्पना ही अर्जुनचा हात बाजूला करते. तन्वी आता दरवाजातून ते ऐकत असते. अर्जुन म्हणतो की मम्मा, आपण रिलेशनशिपमध्ये फ्रेंड्ससुद्धा आहोत आणि तुझ्या रागामुळे तुला विचारसुद्धा करता येत नाही आहे. आत्ता तुला फक्त हेच दिसतं की मी आणि मिसेस सायलीनी तुझ्यापासून खूप काही महत्त्वाचं लपवलं. अर्जुन म्हणतो की मिसेस सायलीनी या घराला आणि या घरातल्या माणसांना आपलंसं मानून घेतलं. मिसेस सायलीनी या घरातल्या माणसांना प्रेम दिलं, हे सगळं विसरलीस का मॉम तू? आणि दरवाजाकडे बघत अर्जुन म्हणतो की तसं ही आगीत तेल वतायला इथे माणसे बसलेलीच आहे. तर प्रिया ते ऐकून खूप जळू लागते. कल्पना म्हणते की अच्छा, म्हणजे तन्वी कशी चुकीची आई हे सांगायला आला का तू इथे? तेव्हा अर्जुन म्हणतो नाही, मी हे का केलं ना हे तुला सांगायला आलोय. त्यानंतर आता अर्जुन पुन्हा सायलीला भेटण्यासाठी सायलीच्या घरासमोर आलेला असतो, पण त्याच वेळेस काही गुंड तिथे येतात आणि अर्जुनला घेरतात. अर्जुनला घेरता क्षणी ते गुंड आता अर्जुनला मारू लागतात, पण अर्जुन आता एकेका गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करतो आणि त्या गुंडांची धुलाई करत असताना तेवढ्यात कुसुम, मधुभाऊ आणि सायली तिथे येतात. दोघे तिघेही तिथे आल्यानंतर आता सगळेजण आता अर्जुनला बघू लागतात. तर सायली ही अर्जुनकडे बघते आणि म्हणते की अर्जुन सर. तर ताबडतोब अर्जुन सायलीकडे बघतो आणि मधुभाऊ तिथे आल्याचे बघताच आता अर्जुन हा त्या गुंडांना सोडू लागतो, पण ते गुंड आता अर्जुनला मारू लागतात आणि अर्जुनला आता त्या गुंडांनी खूप बेदम मारहाण केलेली असते आणि आता सायलीला ते सहन होत नाही आणि सायली तिकडे जाऊ लागताच आता मधुभाऊ सायलीचा हात थांबवतात. तर सायली म्हणते की मधुभाऊ, मला आज त्यांच्यासाठी लढण्याची माझ्यावरती वेळ आली आहे. हा माणूस माझ्यासाठी कोर्टात, कोर्टाच्या बाहेर, घरात कायमच लढत आला आहे आणि आज आता मला त्यांच्या बाजूने उभा राहायची वेळ आली आहे, असे म्हणत मधुभाऊंचा हात झटकून पटकन सायली अर्जुनकडे धाव घेते. तर आता त्या गुंडांनी मारल्यामुळे आता पटकन अर्जुन हा खाली पडलेला असतो. अर्जुनच्या डोक्यातून रक्त निघत असते आणि अर्जुन आता खाली पडताच पळतच सायली अर्जुनजवळ येते आणि अर्जुनच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते की अर्जुन सर, माझं देखील तुमच्यावरती खूप खूप प्रेम आहे. तेव्हा ते शब्द ऐकताच अर्जुन डोळे उघडतो आणि अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि अर्जुनच्या अंगातून रक्त निघत असते आणि पटकन आता उठून अर्जुन हा प्रेमाने सायलीला मिठी मारतो आणि त्या क्षणी पाठीमागे असलेला दांडा घेऊन एक गुंड आता अर्जुनच्या डोक्यात मारणार. एवढ्यात अर्जुन तो दांडा आपल्या हातात पकडतो. एका हातात अर्जुनच्या सायली असते तर दुसऱ्या हातात तो दांडा आणि रागाने अर्जुन आता त्या गुंडाकडे बघतो. तर आता त्या गुंडाला अर्जुन कसा यमाचा दरवाजा दाखवतो आणि मधुभाऊ समोर सायलीने प्रेमाची कबुली देताच सायली आणि अर्जुन पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.